नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये वाळूज येथे सकाळपासून जिल्हा परिषद व पंचायत समिती इलेक्शन मतदान सुरुवात झालेलं असून मोठ्या उत्साहामध्ये मतदान चालू आहे. काय सांगाल या संदर्भात प्रवीण सर?
छत्रपती संभाजीनगरमधील अतिमहत्त्वाची जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणुकीच्या माध्यमातून सर्व मतदार राजांनी उत्साह दर्शवलेला आहे आणि आज आम्ही जिल्हा परिषद वाळूज गटमधील आमचे भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष असतील किंवा वाळूजमधील वार्ड क्रमांक 5चे बूथ प्रमुख असतील, सर्वांनी घरोघरी जाऊन मतदारांना विनंती केलेली आहे आणि मतदारांनी सांगितलेल्या गोष्टी लोकशाहीची बळकट करण्यासाठी सर्वजण घराच्या बाहेर पडत आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये मतदान होत आहे. आज आता सकाळचे 10 वाजले तरी प्रचंड प्रमाणामध्ये मतदानाचा उत्साह दिसून आलेला आहे आणि राहिलेले मतदार लवकरच बाहेर पडतील अशी अपेक्षा आहे.
वाळूज परिसरामध्ये सकाळपासून मतदान सुरू झालेलं असून आपण बघू शकता आत्ताच लोकशाहीचा हक्क बजावण्याचं काम बोरकर पाटलांनी केले. माझे सभापती, काय सांगाल या संदर्भामध्ये?
आज सकाळी सकाळी बूथ उघडल्याबरोबर मी मतदान केलं आणि माझी एक विनंती आहे सर्व मतदारांना की आपणही आपला हक्क बजावण्यासाठी मतदान करा, हीच एवढीच एक विनंती करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.